पहिलं मी काय सांगू,
सर बोलतील, मग तुम्ही प्रश्न करा.
एकूण निवडणूक म्हणून आणि आमचं संकल्पपत्र म्हणून या विषयावरती एक 5 मिनिटं सांगेन, मग आपण जे विचाराल ते द्यायला तयार आहे. तुम्ही जे विचाराल ते सगळं सांगणार आहे. हां, पहिलं मी जे सांगेल ते थोडं. सर्वांना नमस्कार. आमचे अध्यक्ष नरेंद्रजी काळे, आमचे शहाजी भाऊ आमचे एकूणच आगामी 20 तारखेला होत असलेल्या राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आमच्या Maharashtra प्रदेश भारतीय जनता पार्टी म्हणून एक संकल्पपत्र आम्ही जारी केलं. जसं निवडणुकीला प्रत्येक वेळेला जाहीरनामा किंवा वचननामा आपण म्हणतो, त्या पद्धतीने आम्ही संकल्पपत्र असं याला म्हटलंय. माननीय अमित भाईंच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये मागच्या 3 दिवसापूर्वी याचं प्रकाशन झालं. यात आम्ही असं म्हटलंय की खरं तर मोदीजींचं 10 वर्षाचं सरकार असेल किंवा मागच्या 2.5 वर्ष माननीय एकनाथजी, माननीय देवेंद्रजी, अजितदादांचं महायुतीचं सरकार असेल, त्यापूर्वी या राज्यामध्ये 2014 ते 19 देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली युतीचंही सरकार होतं. एकूण या सगळ्या काळामध्ये जे आम्ही सांगितलं, जे वचन जनतेला दिलं, जे आश्वासन दिलं, ते आम्ही जवळपास 100% पूर्ण करण्यात जवळपास यशस्वी झालो. आणि म्हणून याही निवडणुकीला आम्ही संकल्पपत्र असं म्हटलं की Maharashtra तल्या या जनतेच्या समोर महायुतीचं सरकार म्हणून पुन्हा एकदा राज्यात सत्तेवर आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत याचं एक लोकांपुढं, Maharashtra च्या जनतेपुढं आम्ही एक पत्र ठेवलंय. आणि ते संकल्प पूर्ण करण्यासाठी म्हणून राज्यभरातून एक तयार करण्यासाठी म्हणून राज्यभरातून आम्ही जवळपास सगळ्या भागातून याच्या संदर्भात सूचना मागवल्या होत्या. आणि या सूचना जवळपास तुम्हाला मी सांगेन की राज्यातल्या जवळपास 778 गावातून या संदर्भातल्या सूचना आम्हाला प्राप्त झाल्या. आणि हे करत असताना याचा विचार 877 गावातून मेल, पत्र आणि या माध्यमातून जवळपास 8935 सूचना आमच्याकडं प्राप्त झाल्या की हे संकल्प पत्र करताना आम्हाला त्याच्यामध्ये काय काय अंतर्भाव आम्ही केला पाहिजे, त्यातल्या जे काही महत्त्वाच्या होत्या त्याचा समावेश आम्ही नक्की केला. प्रधानमंत्र्याच्या जे काही विकासाची, प्रधानमंत्री गेले 10 वर्ष विकसित भारताचा संकल्प 2047 समोर ठेवून गेले 10 वर्ष जी या देशामध्ये विकासाचा पाया या विकसित भारताचा विकासाचा पाया हा गेल्या 10 वर्षामध्ये माननीय प्रधानमंत्री सांगतात की तो पाया म्हणून आम्ही तो जे काही काम केलंय त्याच पद्धतीनं एक विकासाच्या संकल्पपूर्तीसाठी Maharashtra तली जनता ही निश्चितच एकूण हे सगळं काम पाहता महायुतीसोबत राहील असा आम्हाला विश्वास वाटतो. Maharashtra हा देशातील पहिल्या क्रमांकाचं विकसित राज्य बनवण्याचा आमचा संकल्प आहे. राज्याची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन पर्यंत पोहोचवण्यासाठी गतिमान विकासाचं ध्येय हे भारतीय जनता पार्टीनं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि म्हणून आम्ही दिलेली जी काही आश्वासनं आहे ती निश्चितपणे पूर्ण करण्यात आम्हाला यश आलं, म्हणून आम्हाला पुन्हा एकदा विश्वास वाटतो की या राज्यातील जनता आमच्यावरती विश्वास ठेवेल. आणि म्हणून आम्ही हे सगळं करत असताना आपण जर पाहिलं की केंद्रामध्ये सुद्धा जेव्हा आम्ही म्हणतो की दिलेले शब्द आम्ही पाळले, तर आम्ही 370 कलमचा उल्लेख केला होता की आम्ही 370 कलम सत्तेमध्ये आल्यानंतर हटवू, ते केलं. शेकडो वर्षाची प्रतीक्षा असलेलं प्रभू रामाचं मंदिर या ठिकाणी निर्माण झालं. प्रभू राम आज जगातील सर्वोत्तम मंदिरात विराजमान झाले. तसं पाहिलं तर अनेक समाजासाठी, धर्मांसाठी खूप काही गोष्टी एका बाजूला देशातील सर्वसामान्य माणसाचा विचार करत आज देशातील जवळपास 50 ते 55% लोकसंख्या अशी की मोदीजींच्या कुठल्या ना कुठल्या योजनेचा फायदा या देशातील जनतेला झाला. मग त्याच्यामध्ये अनेक योजनांचा आपल्याला उल्लेख करता येईल. आणि दुसऱ्या बाजूला या जागतिक स्तरावरती 10व्या अर्थव्यवस्थेवरनं 5व्या अर्थव्यवस्थेवरती आपण आलो, आज हेही आपल्याला यश मानता येईल. आपण पाहिलं की कोविडच्या काळामध्ये सुद्धा माननीय मोदीजींनी जर पाहिलं तर आपण आपल्या देशानं जगातील 100 देशांना आपण लस पुरवली. एकेकाळी संरक्षण खात्यातली युद्धसामग्री आयात करणारा देश म्हणून आपली ओळख होती. आज जगातील 80 देशांना आपण युद्धसामग्री निर्यात करतो. ही एक नवी ओळख नव्या भारताची ही जागतिक व्यासपीठावरती आपण जर म्हटलं तर करून दिली. G20चं अत्यंत यशस्वी आयोजन आपल्या देशानं केलं. म्हणजे एका बाजूला जागतिक स्तरावरती आपल्या देशाला एक महासत्तेकडे घेऊन जाणारी वाटचाल, विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्याकडे घेऊन जाणारी वेगानं वाटचाल, आणि दुसऱ्या बाजूला देशातील सर्वसामान्य जनतेच्या समृद्धीसाठी, त्याच्या उद्धारासाठी जवळपास 10 ते 12 लाख कोटी रुपये थेट बँकेच्या अकाउंटमध्ये आज नागरिकांच्या जमा झाले. काँग्रेसच्या काळात हेच काँग्रेसचेच प्रधानमंत्री सांगायचे की 1 रुपया आम्ही जर सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी दिला तर त्याच्यापर्यंत फक्त 15 पैसेच पोचायचे. पण आज परिस्थिती बदलली, आज 10 ते 12 लाख कोटी रुपये थेट खात्यामध्ये जमा झाले. दुसरं यश आपल्याला या योजनांच्या माध्यमातून म्हणा की देशाच्या विकासाच्या दृष्टीनं सुद्धा या देशातील 25 कोटी जनता ही दारिद्र्य रेषेच्या वरती आली गेल्या 10 वर्षात. हे मला असं वाटतं की विशेष या मोदी सरकारचं गेल्या 10 वर्षाचं वैशिष्ट्य आहे. नाही तर 10 दिवसात एक नवीन घोटाळा बाहेर यायचा, नवीन भ्रष्टाचाराचा विषय बाहेर यायचा या काँग्रेसच्या राजवटीमध्ये. पण गेल्या 10 वर्षात असा एकही केंद्र सरकार म्हणून कुठलाही आपल्याला पाहिलं असेल गैरव्यवहार, भ्रष्टाचाराची एकही सिंगल केस कुठेही आज आपल्याला पाहायला मिळत नाही. का तर देशाचा विकसित भारताचा संकल्प आणि त्या दृष्टीनं फक्त या देशातील नागरिकांचा त्यांना केंद्रबिंदू मानून या ठिकाणी याचा विचार केला गेला. आम्ही संकल्पपत्र नुसतं ठेवणार नाही राज्य सरकार म्हणून, म्हणजे राज्य सरकार म्हणून सुद्धा मी आपल्याला सांगेन की खरंच मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तर एका बाजूला समृद्धी महामार्ग असेल, देशातील सर्वाधिक विदेशी गुंतवणूक एकट्या Maharashtra त 52% आपल्या आली. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की आमचे जे नेतृत्व आहे, माननीय शिंदे साहेब असतील, देवेंद्र अजितदादा, एका Maharashtra ला वेगानं विकासाच्या दृष्टीनं वेगानं पुढे नेत आहेत. पण दुसऱ्या बाजूला आमच्या लाडकी बहीण योजनासारखी योजना असेल, आज आमच्या महिलांना भगिनींना आज महिन्याला 1500 रुपये मिळत आहेत. पुढच्या काळात आता सत्ता आल्यानंतर आमच्या संकल्पपत्रामध्ये त्याचाही उल्लेख की आम्ही 2100 रुपये महिन्याला देऊ. आज हा विचार करताना शेतकरी आहेत, कामगार आहेत, महिला आहेत, आज आमच्या मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळायला लागलं, आज आमच्या महिलांना 50% ST सवलत मिळायला लागली, वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळायला लागले. आमच्या लाडक्या बहीण योजनेची टिंगल करणारे काँग्रेस, त्यांनी असं सांगितलं की योजना बंद होणार आहे, याच्यात काही तथ्य नाही. आणि त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध करताना त्यावेळेस आम्हाला म्हणाले, जनतेला सांगायला लागले की हे पैसे कुठून आणणार, आता एवढं राज्याच्या तिजोरीवरती इतका ताण पडेल की पैसेच नाहीत आणि मी महिन्याला 1500 रुपये कुठून देणार आहेत. आणि मात्र त्यांचा जाहीरनामा झाल्यानंतर त्या जाहीरनाम्यात पहिला मुद्दा काय की आम्ही बहिणींना आमच्या 3000 रुपये देऊ. म्हणजे हे सगळं खोटं आहे, फसवतात हे लोकांना कळतं. आणि म्हणून या राज्यातल्या जनतेने सुद्धा एका बाजूला Maharashtra तल्या नेतृत्वाने एका बाजूला विकासाचं काम मोठ्या प्रमाणात समृद्धी, अटल सेतू, कोस्टल रोड असे वाढवून इतका मोठ्या प्रमाणात विकासाचा सुद्धा विचार करताना दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य माणसाचा विचार केला. केंद्रातल्या सुद्धा आपण जर पाहिलं असेल किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून सुद्धा आज 6,000 केंद्र सरकार देत होतं, राज्य सरकार 6,000 देत होतं. त्यात पुन्हा एकदा राज्य सरकारने ही घोषणा केली आमच्या संकल्पपत्रामध्ये, त्याच्यात उल्लेख आहे की पुन्हा एकदा त्याच्यामध्ये अजून 3,000 रुपये आम्ही आता दिले जाणार, म्हणजे 9,000 राज्य सरकार, 6,000 केंद्र सरकार, वर्षाला 15,000 रुपये आमच्या या ठिकाणी राज्यातील जनतेला आता मिळणार. देशाचा विचार मी म्हणालो तसं की आम्ही हे मी सांगायचं कारण हेच की आम्ही जे जे सांगितलं, जे जे आम्ही समोर ठेवलं ते ते पूर्ण केलं. मागच्या 10 वर्षात या देशामध्ये विमानतळांची संख्या पाहिली तर 74 वरनं आज 157 विमानतळ झाली, म्हणजे मागच्या 10 वर्षात या देशातील विमानतळांची संख्या दुप्पट झाली. वैद्यकीय महाविद्यालय या देशात नव्यानं 300 वैद्यकीय महाविद्यालय गेल्या 10 वर्षात निर्माण झाली. एका बाजूला आम्ही एम्सचा विचार करतो, 70 वर्षात 7 एम्स आली, पण मागच्या 10 वर्षात जवळजवळ 25 एम्स नव्यानं आता एकूण संख्या पाहिली तर 28 एम्स झाल्या. या राज्यातली, या देशातील महामार्गाच्या रोजचा जर आपण हे पाहिला, विकासाचा जर वेग पाहिला तर काँग्रेसच्या काळात दिवसाला 12 किलोमीटर रस्ते हे रोज होत होते दिवसाला. आज मागच्या 10 वर्षातलं आपण ज्यावेळेस पाहिलं तर दिवसाला आज 28 किलोमीटरचे रस्ते माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली, मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली या आपल्या देशात होत आहेत. सहकार खरं तर ही पश्चिम Maharashtra तर ही खरं तर देशाची सहकाराची पंढरी आहे आणि या Maharashtra मध्ये विशेष पश्चिम Maharashtra हे तर त्याचं केंद्र आहे सहकाराचं. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की या देशातील ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करण्यासाठी म्हणून माननीय मोदीजींनी सहकाराचं वेगळं मंत्रालय काढलं. माननीय अमितभाईंच्या नेतृत्वाखाली मागच्या 3-4 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीनं या देशातला समृद्ध सहकार समृद्ध व्हावा म्हणून त्याच्यावर काम करण्यात आलं. विशेषतः आपल्या राज्यातील सहकारी साखर कारखाने आणि साखर उद्योगाला या ठिकाणी एक ताकद देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं. आपल्या राज्यातील साखर कारखान्यांना जवळपास 7,500 कोटी रुपये हे मागच्या 3 वर्षामध्ये या ठिकाणी 4 वर्षामध्ये देण्यात आले. याशिवाय साखर कारखान्यांना इन्कम टॅक्स लागत होता. शेवटी ते सहकारी साखर कारखाने पैसे लोकांच्या शेतकऱ्यांच्या खिशातनं जात होते. अशा वेळेला सुद्धा या सगळ्या साखर कारखान्यांचा इन्कम टॅक्स माफ करण्याचं काम केंद्र सरकारने केलं, आमच्या मंत्रालयाने केलं. जवळजवळ 10,000 कोटी रुपये आज या राज्यातल्या साखर उद्योगाला एक मोठा दिलासा मिळाला. आणि म्हणून सर्व क्षेत्रामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार म्हणून आम्ही सगळं काम करत असताना निश्चितपणे आपल्याला सांगेन की Maharashtra तल्या जनतेला हा विश्वास आहे की दिलेला शब्द ही लोक पाळतात, दिलेलं आश्वासन ही पाळतात आणि हे निश्चितपणे याच्यामध्ये काम करतात. म्हणून आम्ही जे संकल्पपत्र सादर केलं त्याच्यामध्ये अनेक काही गोष्टींचा, आणखी काही गोष्टींचा उल्लेख मी आपल्यासमोर ठेवील की ज्या संकल्पपत्रामध्ये आम्ही असं म्हटलंय की आम्ही आता लाडक्या बहिणीचं 2100 रुपये आता इथून पुढे महिन्याला मिळतील. आज शेतकऱ्यांना मिळणारी कर्जमाफी जर आपण पाहिलं ती 12 ऐवजी आता 15,000 आपण म्हणलं. MSP वरती 20% अनुदान पुढच्या काळात दिलं जाईल. अजून एक विषय मी आपल्याला या ठिकाणी सांगेन की Maharashtra तल्या सरकारने केलेले काम जे आपल्याला सांगेन की या राज्यातील जवळपास 55 लाख शेतकऱ्यांना आज वीज बिल माफी दिली, शेती पंपाच्या वीज पंपाच्या वीज बिलाला माफी केली. हे एक बिल मी फक्त आपल्या माहितीसाठी दाखवेल. रमेश पोटभरे म्हणून नागपूरमधलं एक बिल आहे, कानद्री गावातलं 8,455 रुपये बिल त्या शेतकऱ्याला आलं होतं. ज्यावेळेला ही अगोदर आणि ही वीज बिल माफी आपण दिल्यानंतर तेच बिल 0 रुपयांनी आलं. म्हणजे या राज्यातल्या जवळपास 55 लाख शेतकऱ्यांना या राज्य सरकारने आज वीज बिलामध्ये माफी दिली. हा एक मोठा दिलासा मला असं वाटतं आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी निश्चितपणे होईल. या सगळ्या संकल्पपत्रामध्ये काही गोष्टींचा निश्चितपणे मी आपल्याला या ठिकाणी उल्लेख करीन की आज या 10 लाख विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यावेतन म्हणून 10,000 रुपये आता इथून पुढे मिळेल. 25 लाख रोजगार निर्मिती करण्याचा आमचा या ठिकाणी आम्ही संकल्प केला आहे. ग्रामीण विकासाला नवी दिशा मिळण्यासाठी जवळपास 45,000 गावांमध्ये पांदन रस्त्याची बांधणी आता पुढच्या काळात करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना 15,000 रुपये वेतन आणि विमा संरक्षण देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. वीज बिलात 30% कपात होणार, सौर आणि अक्षय ऊर्जावरती सुद्धा पुढच्या काळात भर दिला जाईल. सरकार स्थापनेच्या नंतर 100 दिवसाच्या आत सरकार आमचं स्थापन झाल्यानंतर 100 दिवसाच्या आतमध्ये व्हिजन Maharashtra 2028 हे घेऊन आम्ही जनतेसमोर येणार आहे. आम्ही ते मांडणार आहे की व्हिजन 2028 काय आमचं आणि ते या Maharashtra च्या जनतेसमोर आम्ही ठेवणार आहे. मी मागाशी म्हणालो तसं की संकल्पपत्र केवळ जाहीर नाही करणार, त्याच्या प्रत्येक या ठिकाणी आम्ही जे समावेश केलेला प्रत्येक विषयासाठी, मुद्द्यासाठी एक समिती काम करणार आहे. ती समिती अंमलबजावणीचं काम निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करेल. Maharashtra ला 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचा एक संकल्प या निमित्तानं आम्ही केलेला आहे. मेक इन Maharashtra म्हणजे राज्याला फिनटेक आणि AIची राजधानी म्हणून नागपूर, पुणे, नाशिक सारखी शहर आता आपण एरोस्पेस हब म्हणून या ठिकाणी जाहीर करतो आहोत. या ठिकाणी 2027 पर्यंत जवळपास 50 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्यासाठी 500 बचत गटांसाठी 1000 कोटीचा जवळपास फिरता निधी या ठिकाणी उपलब्ध केला जाईल. अक्षय अन्न योजनेद्वारे काही कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना मोफत अन्नधान्य या ठिकाणी देण्याचा निर्णय केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक आकांक्षा केंद्र स्थापन करण्याचा, जवळजवळ 10 लाख उद्योजक तयार करण्याचा एक संकल्प या ठिकाणी केला आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेलिपॅडची निर्मिती करण्यासाठीचा निर्णय सुद्धा केला गेला आहे. Maharashtra च्या गौरवशाली किल्ल्यांचं संवर्धन आणि ऐतिहासिक वारशाचं सुद्धा जतन, एका बाजूला विकासाच्या दृष्टीने आम्ही वेगानं पुढे जात असताना दुसऱ्या बाजूला आमची संस्कृती, आमची परंपरा, आमचे ऐतिहासिक सामाजिक वारसे सुद्धा हे जतन करणं हे सुद्धा काम मला असं वाटतं की हे खूप महत्वाचं आहे आणि त्याचाही उल्लेख या ठिकाणी आमच्या संकल्पपत्रामध्ये केला आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे सक्तीचं धर्मांतर, सक्तीच्या धर्मांतरांच्या विरोधात या ठिकाणी कायदा केला जाणार आहे आणि फसव्या धर्मांतराला आळा बसवण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल. आणि म्हणून धर्मांतरण विरोधी कायदा, सक्तीचं धर्मांतरण जे होतं त्याच्या विरोधी कायदा या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करण्याचा विचार आम्ही केलेला आहे. विशेष म्हणून Solapur जिल्ह्याच्या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगेन की खरं तर Solapur जिल्हा हा अनेक दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मला असं वाटतं पुण्यानंतरचा एक मोठा जिल्हा, मोठं शहर म्हणून Solapur ते पाहिलं जातं राज्यातलं मुंबई पुण्यानंतर. आणि म्हणून Solapur चं खरं तर ही इतकी मोठी आपली धर्मस्थळं पण इथं आहेत. विठ्ठलाचं, पांडुरंगाचं स्थान असलेलं आपलं पंढरपूर आहे, तुळजाभवानी मातेचं आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं. याबरोबरच मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याच्या औद्योगिक क्षेत्राला, व्यापार क्षेत्राला आणि पर्यटन क्षेत्राला सुद्धा एक निश्चितपणे एक चांगले दिवस येतील अशा पद्धतीनं विचार करून Solapur विमानतळ हे 65 कोटी रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आलं आणि 23 डिसेंबरला 23 डिसेंबरला Solapur ते मुंबई आणि Solapur ते गोवा हे विमान आता सुरू होत आहे. अनेक दिवसांची सोलापूरकरांची प्रतीक्षा आता संपेल आणि म्हणून एकूण सगळं काम करताना या सगळ्याबरोबर राज्याच्या विकासाबरोबर शेवटी या राज्यातील अनेक जिल्हे हे एकमेकांना जोडण्यासाठी म्हणून रेल्वेच्या माध्यमातून आज वंदे भारतचा जवळपास 12 नवीन गाड्या या राज्यामध्ये सुरू झाल्या, 12 नवीन गाड्या सुरू झाल्या, 12 नवीन वैद्यकीय महाविद्यालय आली. याबरोबर केंद्र सरकार म्हणून अनेक विषयावरती आम्ही विचार करतो. आज आम्ही Solapur विमानतळ खरं तर खूप वर्षांची प्रतीक्षा होती, 23 डिसेंबरला चालू होत आहे. फ्लाय 91 नावाची एक एअरलाईन्स कंपनी आहे आणि खरं तर थोडा उशीर का होत होता तर शेवटी फायनान्शियली सुद्धा कमर्शियली त्याच्यामध्ये नक्की थोडं विजिबल असलं पाहिजे म्हणून कोणी लोक पुढे येत नव्हती. पण आम्ही खूप प्रयत्न केले. या ठिकाणचे आमचे स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, यांनी सातत्यानं नेहमीच माझ्याकडे येऊन वारंवार दिल्लीत पाठपुरावा केला आणि म्हणून परवडणारं नव्हतं, पण त्याच्यामध्ये राज्य सरकारने खूप मोठी भूमिका घेतली. VGF म्हणजे वायबिलिटी गॅप फंडिंग हे राज्य सरकार आपल्याला देणार आहे आणि म्हणून ही विमानसेवा आपल्याला शक्य झाली आणि म्हणून मी राज्य सरकारचं सुद्धा यासाठी मनापासून अभिनंदन करेन. माननीय देवेंद्रजींना आम्ही विनंती केली, मग देवेंद्रजींनी शिंदे साहेब आणि अजितदादांशी चर्चा करून कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव ठेवला आणि पुणे ते Solapur ते मुंबई या विमान प्रवासाला VGFच्या माध्यमातून राज्य सरकार आता मदत करते आणि म्हणून आपल्याला हे पॉसिबल झालं, हे शक्य झालं. पण मला असं वाटतं की खूप समाधानाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे की आज Solapur सारख्या एका मोठ्या जिल्ह्याला आज कनेक्टिव्हिटी सुरू झाली. मुंबई असेल, गोवा असेल, आज मुंबईला गेल्यानंतर आपण देशात किंवा जगातही कुठेही जाऊ शकतो, गोव्याला गेल्यानंतर सुद्धा तीच परिस्थिती आहे आणि त्यामुळे निश्चितपणे या Solapur साठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. राजकीयदृष्ट्या मी आपल्याला सांगेन की या Solapur मध्ये सुद्धा हजारो कोटींची कामं मागच्या काही वर्षामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, आज या ठिकाणी होत आहेत आणि म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकार आणि त्या त्या ठिकाणचे आमचे आमदार असतील किंवा आमचे कार्यकर्ते, संघटना म्हणून खूप चांगलं काम झालं आणि त्यामुळे चांगला स्ट्राईक रेट या जिल्ह्यात आमचा राहील. शहरातल्या तर मी तुम्हाला सांगतो 100% स्ट्राईक रेट आमचा राहील. तिन्ही जागा आम्ही जिंकू, मध्य असेल, उत्तर असेल किंवा दक्षिण असेल, ह्या तिन्ही जागा आम्ही 100% जिंकू असा आम्हाला विश्वास वाटतो.
सर, मुंबई विमानतळावर विमानासाठी स्लॉट मिळत नव्हता Solapur साठी.
स्लॉट मिळत नव्हता. आता मग मला तुम्ही या राज्यातलं प्रतिनिधित्व करतो म्हणून तर मला तुम्ही केंद्रात मंत्री केलंय, त्यामुळे माझंही काहीतरी काम होतं.
हो, हे निवडणुकीपुरतं आहे. मुंबईचं प्रकरण फार गंभीर आहे. तरी विरोधक असं म्हणतात की हे गोवा ठीक आहे.
एक खोटं आहे सगळं. मी जाहीर तुमच्या समोर सांगतोय, सोलापूरकर जनतेच्या समोर सांगतोय, हे कोणीही अफवा उठवू द्या. आज मला असं वाटतं राज्यापासून, गल्लीपासून दिल्लीपर्यंत 50 वर्ष सत्ता होती यांची, काही करू शकले नाहीत, काय मिळालं नाही त्यांना. सोलापूरकर जनतेने काय दिलं नाही, राज्यापासून केंद्रापर्यंत सगळं होतं तुमच्याकडे. हा तुम्हाला कधी विचार आला नाही किंवा तुम्ही शक्यही नाही झालं. आज झालंय तर त्याच्याकडे चांगल्या दृष्टीनं बघा. निवडणुकीचा काही संबंध नाही याच्याशी. निवडणुकीच्या अगोदर विमानतळाचं उद्घाटन झालं, उद्घाटन झालं त्या दिवशी मी सांगितलं. आता हे तर मी तुम्हाला सांगतो की हे आम्ही विशेष प्रयत्न करून व्हीजीएफच्या माध्यमातून केलंय. उडान योजनेच्या माध्यमातून पुढच्या Solapur च्या बाबतीतल्या सेवा ह्या उडान योजनेच्या माध्यमातून आम्ही त्याचा समावेश करणार आहोत. त्यामुळे उडानच्या योजनेच्या माध्यमातून Solapur ते तिरुपती हाही मार्गाचा विचार आम्ही केलेला आहे. त्यामुळे उडानच्या माध्यमातून अधिक सेवा Solapur च्या माध्यमातून देशांतर्गत फिरण्यासाठी निश्चितपणे करणार. त्यामुळे कोणी काय बोलतोय, मला असं वाटतं शेवटी लोक बघा जे काम करतात त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि जे दिसतं त्याच्यावर विश्वास ठेवतील. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतोय, दिलेलं वचन आम्ही पाळणार आहे. पुढच्या काळात 100% लोक शेवटी काय बघा ना, मी म्हणालो तसं की खोटं काय ती सांगतात आणि मग लोकांची दिशाभूल करायला बघतात राजकीय निवडणूक आल्या म्हणून. पण मी निवडणूक म्हणून याच्याकडे पाहतच नाही. माझा विचार शेवटी मी या राज्यातून जातो, या राज्यातलं प्रतिनिधित्व मी केंद्रात करतो. मी शिर्डीचं आपलं विमानतळाचं भूमिपूजन झालं, अमरावतीचं विमानतळ आता होतं, Solapur चं झालं. या आमच्या राज्यातील सर्व जिल्ह्यात चांगल्या पद्धतीची विमानतळं कशी सुरू होतील आणि एक चांगली कनेक्टिव्हिटी राज्यात अंतर्गत असेल, देशांतर्गत असेल, याला कसं प्राधान्य देता येईल यासाठी आम्ही काम करतोय. त्यामुळे मला कोणी काय बोले नाही, मला असं वाटतं की खरं तर लोकांनी पुन्हा विश्वासही ठेवू नये. आता
Solapur ची विमानसेवा आपण सुरू करताय त्याबद्दल आपलं अभिनंदन. बऱ्याच दिवसाचं स्वप्न पूर्ण होत आहे. परंतु दुसरीकडे बोरावणी इंटरनॅशनल एअरपोर्टची जवळपास 2000 एकरची जागा आपल्या ताब्यात आहे. तिथे काय पुढचं प्लॅनिंग किंवा तुमच्या डोक्यात काय विचार आहे का?
नाही, त्याच्यामध्ये खरं तर तो एक पुढचा विचार नक्की आपण केला आहे, पण थोडंसं त्या ठिकाणी तो आपला पक्षी म्हाळडोक पक्षी, आता तो त्याची नोंद एक अशी आहे की त्या पक्षाचं अस्तित्व तिथे दिसतंय आणि म्हणून ते थांबलेला विषय आहे.
मांडो.
पण त्यालाही काहीतरी काही ना काही मार्ग काढून पुढच्या काळात एक मोठं विमानतळ तिथं आपलं होणार आहे. आज तोच एक विषय काय मध्ये काही झालं ते तोच विषय येतोय पुन्हा पुन्हा.
पण सुरत चेन्नईला तिथं अडथळा नाही आला ना. सुरत चेन्नई पण इको झोन मध्येच गेला, तिथूनच बाजूने गेला.
काय काय
सुरत चेन्नई ग्रीनफील्डला अडचण नाही आली, विमानतळालाच काय अडचण येते?
बर नाही, हे बघा, जे कागदावर आहे, जे प्रॅक्टिकल मला जे आज समोर आलंय ते मी आपल्याला सांगितलं. त्याच्यातनं मार्ग काढायचा आपल्या हातात आहे, त्यातनं मार्ग कसा काढता येईल ते आपण काढू.
केंद्र आणि राज्य लेवलच्या बाबतीत खूप चांगली कामं सुरू असताना लोकल लेवलला मात्र for example Solapur smart city योजना तुम्ही खूप छान आणली, शहराचं सगळं वाटोळं करून टाकलं. लोकल आमदार तुमचे लक्ष देत नाहीत, त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. या बाबतीत लोकल लोकांशी, लोकल आमदारांशी तुम्ही
मला असं वाटतं पहिलं काय झालं की स्मार्ट सिटी कल्पना त्याचा विचारच असा केला गेला की स्मार्ट सिटी म्हणजे एकदम काहीतरी एकदम पलटी होणार आहे, एकदम काहीतरी असं 100% काहीतरी एकदम वेगळं चित्र आपल्याला काहीतरी दिसणार आहे. मला असं वाटतं की देशातल्या अनेक शहरांचा विचार त्या पद्धतीने केला की सुरुवात तिथे झाली पाहिजे. स्मार्ट सिटी ही कल्पना आहे, त्याचं लगेच विरोधकांनी भांडवल असं केलं की स्मार्ट सिटीमध्ये लगेच आम्हाला जसं काही एखाद्या विदेशातल्या शहरासारखं चित्र समोर ठेवलं गेलं, काही पायाभूत सुविधा असतील, काय तिथल्या चांगल्या सुविधा देण्याचं काम असेल, हा त्यातल्या मागचा मोदीजींचा उद्देश होता. पुणे असेल, Solapur असेल, पिंपरी चिंचवड असेल, नाशिक, अशा राज्यातल्या सुद्धा अनेक शहरांना दिले पैसे. त्या 1000 कोटी रुपये आता इथे किती खर्च झाले मला माहित नाही, पण 1000 कोटी तर 1000 कोटी आपल्या सगळ्यांना दिले. शेवटी 1000 कोटीत इतकं मोठं शहर, त्याच्यातनं जी कामं करता येतील होतील तेवढी पूर्ण केली. पण याचा अर्थ असा होत नाही स्मार्ट सिटी म्हणजे एकदमच काहीतरी आपल्याला एक वेगळी मानसिकता या ठिकाणी तयार झाली की अरे स्मार्ट सिटी मग स्मार्ट सिटी कुठे आहे. पण त्या 1000 कोटीची कामं आपल्या शहरात झाली. मला असं वाटतं कमीत कमी ते तर आपण स्वीकारलं पाहिजे की 1000 कोटीची कामं झाली आमच्या सगळ्या शहरांमध्ये झाली. ठीक आहे, काही कामं राहिली असतील, आम्ही म्हणत नाही 100% कामं झाली, काही कामं राहिली पण असतील आमची, ती आम्ही नक्की करू.
नाही, पण ती नीड बेस नव्हती, जी गरजेची नाही ती कामं केली, जे महत्वाची कामं आहेत ती केली.
आमदारांचा विषय काढलात आपण,
आता जी तुम्ही कामं केले ते मेंटेनन्सला कोण बघायला तयार नाही. 25-25, 30-30 कोटी रुपयाचे प्रोजेक्ट आहेत ते आणि त्याला मेंटेनन्सला महापालिका पैसे.
त्याचा विचार करू आपण नक्की. असे काही असेल तर ती जबाबदारी आमचीच आहे. शेवटी आम्ही काय जबाबदारी ढकलणार नाही. शेवटी जर आम्ही पुढे लागून स्मार्ट सिटीच्या कामातनं जर आम्ही काही विषय केले असतील त्या विषयात, तर त्याचं पूर्णत्वाकडे नेणं किंवा काही चुकीचं झालं असेल किंवा काही तुम्ही म्हणला तसं त्याचं मेंटेनन्स असेल किंवा त्याच्याकडे पाहणं, ऑपरेशन अँड मेंटेनन्स, तर ती जबाबदारी नक्की आमची आहे, आम्ही त्याची तपासू. दुसरा विषय तुम्ही म्हणाला आमदार, मला असं वाटतं की आमच्या आमदारांचं काम खूप चांगलं आहे. मी तुम्हाला सांगतो शेवटी हे कसं ठरेल बघा, हे जनता ठरवेल. 23 तारखेला तुम्हाला दिसेल. मी सांगतो की Solapur मधल्या तिन्ही जागा आमच्या निवडून, म्हणजे तर आमचे आमदार चांगले काम करतात, आमचे कार्यकर्ते, आमची संघटना चांगली काम करते, हे 23 तारखेला दिसेल.
अण्णा, राज्यात सध्या राज्याच्या निवडणुकीमध्ये सध्या वोट जिहाद एक शब्द प्रयोग मोठ्या प्रमाणात गाजतोय, वाद होतो त्याच्यावरनं.
सर, नेमका कोणता सर?
आपण कशा पद्धतीने बघताय या शब्दाकडे आणि या शब्दप्रयोगाकडे?
आता बघा एवढं गंभीर झालंय की वोट जिहाद, वोट जिहाद नावानं सुरू झालं आपल्याकडे आता. म्हणून तर आम्ही सांगतोय हम एक है तो सेफ है. चलो धन्यवाद.
सर, एक मिनिट सर, मुंबईतला नेमका कोणता
एक है तो सेफ है. चला
आपण बटेंगे तो कटेंगे म्हणताय.
स्लॉट काढून Solapur ला दिला?
मी तुम्हाला 23 तारखेला Solapur आतनं दोन्ही उड्डाणं होणार आहेत, Solapur ते मुंबई, Solapur ते गोवा. मी तुम्हाला लगेच देतो, माझ्याकडे आहे बाजूला.
त्या दिवशी सर
अण्णा, आपण बटेंगे तो कटेंगे पण म्हणताय, पण अजितदादांना हे मान्य नाहीये.
एक है तो सेफ है.
बरं,
सज्जाद नोमानी आहेत दादा, सज्जाद नोमानी त्यांच्याकडे 250 कोटी रुपये आल्याचा दावा किरीट सोमय्यांनी केलाय, गुन्हा देखील दाखल झालाय त्यांच्यावरती.
इकडून घ्या. नाही, मी माहिती घेतो कारण मला आता तुम्ही सांगताय म्हणून समजलं, माहित नाही.
अध्यक्ष लिस्ट विमानाची टायमिंग
येस, असे ओके. मी आता आदित्य, विमानाचं टाइम सांग, शेड्यूल सांग, लगेच सांगतो, लगेच सांगतो.
सांगून टाकेल. सर, 23 डिसेंबरला शेड्यूल काय?
मिळालं.
कशासाठी झालंय? खूप अट्रॅक्शन आहे विमानसेवेचं, त्यामुळे ते
100% आणि ते टिकवणार आणि वाढवणार आम्ही. नाही, आता झालं ना, चहा घेऊ सगळे आपण, पण चहा पिता पिता गप्पा मारू ना.
नाही, विमान सेवेचं जरा शेड्यूल सांगा की तुम्ही त्यामध्ये.
हे काय लगेच सांगतो.
हो.
नाही, हे नाही आहे,
हे
त्याच्यावर नाही आलेला, वेबसाईटवर पण नाही, तुमच्या
नाही नाही नाही
सर, आपण
पेजवर पण नाही आहे.
मी
यावेळी इंटरव्ह्यू केली होती आदित्य जोशी साहेब.
नाही अजून
हां हां हे बोरामणीचा विषय काय आहे, तोच अडचणीचा थोडासा आहे.
तारखा दिली.
हे बघा, 23 तारखेला नाही, आता तुम्ही 23 तारखेला Solapur ला डिपार्चर 11:55 आणि हा नाही नाही मुंबई ते Solapur आहे.
त्यामध्ये सर बाईट मध्ये सांगा. बरं ठीक आहे.
मुंबईला डिपार्चर 11:55 आणि अरायवल Solapur ला 13:45. Solapur वरनं डिपार्चर मुंबईला 9:40 आणि अरायवल 11:20ला मुंबईला.
सर, 23 डिसेंबरला उद्घाटनाचं स्वरूप काय असेल सर?
गोवा गोवा ते
उद्घाटनासाठी इथं कोण असेल त्या दिवशी सर, कसं असेल 23 डिसेंबर?
कधी 23 डिसेंबरला ना, तुम्ही बोलवलं तर मी पण येतो.
जी.
चला चला.
चला, धन्यवाद. चहा घेऊया, गप्पा मारू.
सर्वांसाठी अल्पोपहाराचं चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे.